त्याचेच एक दृश्य आपण म्हसोबा नगर, ढाकणे वस्ती, नाईकवाडी मोहल्ला, खडक वस्ती या ठिकाणी संपूर्ण घरामध्ये पाणी आणि जनजीवन विस्कळीत झाले आहे आणि पाणी पूर्ण जलमय झाल्याने सर्वत्र पाणीच पाणी दिसत आहे. त्याचेच एक लाईव्ह दृश्य थेट प्रेक्षेपण अहमदनगर दर्पणवर आपण पाहत आहात.
ठीक है मास्टर.
आगे वा कोपरे.
ये गाड्या पाणी में आएगी हमको समझ नहीं आएगी. ठीक है.
या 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 कोपरे.
अरे सर ना दोन मिनिटं.
इकडे येत आहे ना, इकडे इथं की गाडी पाणी दुसरी. हा ना ना ना.
आपण पाहत आहात लाईव्ह दृश्य खडक वस्ती, म्हसोबा नगर, ढाकणे वस्ती. घरातून पाणी एवढं साचले की नागरिकांना येण्या जाण्यासाठी देखील वाट राहिलेली नाही. लोकबस्तीचा गाव आहे. नागरिकांना जाण्या येण्यासाठी स्वतःच्या घरात वाट देखील राहिलेली नाही आहे. त्याचाच एक दृश्य पहा, हा पूर्ण सर्वत्र जलमय. वरील जो पाणी साचलेला आहे ते साचलेला पाणी पूर्ण घराघरात नागरिकांच्या गेलेला आहे. त्याचेच एक सदृश्य आपण पाहत आहात लाईव्हमध्ये. याचाच एक क्षण, लहान लहान लेकरं या पाण्यामध्ये. हे आहे पूर्ण संपूर्ण परिसरातले जलमय दृश्य. अतिवृष्टीमुळे संपूर्ण रहदारी बस्ती ही पाण्याखाली गेली. लोकांनी प्लॉटमध्येच पाणी साचल्याने लहान लहान मुलं त्याचा आनंद घेत आहेत.
अशीच परिस्थिती संपूर्ण नागरिकांच्या घराला तळे गेले. भिंत भिंत कधीही कोसळण्यात येईल असं दृश्य या भिंतीच्या पूर्ण पाणी झालंय, जलमय झाल्यामुळे पाणी साचल्यामुळे नागरिकांना घराच्या बाहेर निघता येणार नाही अशी परिस्थिती सध्या शेवगावच्या ढाकणे वस्ती, म्हसोबा नगर, नाईकवाडी मोहल्ला, खडक वस्ती या सर्वत्र परिसरात निर्माण झालेली आहे. आपण पाहतात सर्व ठिकाणी संपूर्ण पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच परिस्थितीचा आढावा आपण घेत आहे लाईव्हमध्ये. वरील संपूर्ण पाहणी याच ठिकाणी हे खूप जुने तलाव होते. त्या तलावामध्ये सर्वत्र बांधकाम आणि मोठमोठे इमारती बांधण्यात आले. त्या पाण्याला खाली येण्यासाठी कोणतीच नागरिकांच्या घरात कशा प्रकारे वाहत आहे. जे घरं बांधलेली ती शेवगाव तालुक्यातल्या खूप जुना तलाव होता आणि त्या तलावामध्ये पूर्ण बांधकाम झाल्यामुळे पाण्याला निघण्यासाठी कुठे रस्ताच नाही आहे. त्याचं एक दृश्य मी आपणास लाईव्ह दाखवित आहे. सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत आहेत. नागरिकांनी एवढीच मागणी केली का तत्काळ या तलावाचा पाणी किंवा या तलावाचा बंदोबस्त करावा.
सध्याच्याला शेवगाव शहरात पूर्ण पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. सर्व गाव गल्ल्यांमध्ये बसस्टँडपासून तर सर्व ठिकाणी जलमय झालेला आहे. हे पहा एक दृश्य, जे जुने तलाव होते त्या पाण्याचा प्रवाह पहा किती वेगाने आहे आणि याच पाण्याचा प्रवाह पूर्ण वेगाने खाली वाहत आहे. संपूर्ण जलमय ह्या पाण्याचा प्रवाह संपूर्ण नागरिकांच्या घरात चालला आहे. सध्याची ही परिस्थिती अतिशय बिकट आहे. याच परिस्थितीचा आढावा आम्ही आमच्या चॅनेलच्या माध्यमातून थेट लाईव्ह प्रक्षेपण आपणास दाखवत आहे. आपण आता जाणून घ्या सर्वसामान्य जनतेच्या नागरिकांची प्रतिक्रिया जे बोलतायत आपल्याला या पूर परिस्थितीच्या सगळी लाईव्ह देखील परिस्थिती.
हॅलो, आमचं पूर्ण घर पाण्यामध्ये आहे. आम्ही पाच वर्षापासून या पाण्याचा सामना करतो. अजूनपर्यंत पाण्याची आम्हाला अ, प- सोय झालेली नाही. आमचं पूर्ण घर पाण्यामध्ये आहे. आमचे अपंग आहे, दोन्ही मुलं अपंग आहे, सून अपंग आहे. आम्हाला घराबाहेर निघता येत नाही.
तर हे होते सर्वसामान्य नागरिकांची प्रतिक्रिया, ज्यांनी त्यांच्या वेदना शासनापर्यंत पोहोचतील अशी प्रतिक्रिया दिली आणि शासनाला विनंती केली का लवकरात लवकर आम्हाला मदत मिळावी व या ठिकाणी प्रशासनाने तत्काळ त्याची दखल घ्यावी आणि या पूर परिस्थितीचा आढावा घेऊन या ठिकाणी आपले स्थानिक अधिकारी पाठवून तत्काळ याचा निरा निवारा करावा अशी नागरिकांची विनंती आहे. त्याचा दृष्टिकोन आपण पाहतात या शेगावमध्ये सर्वत्र पाण्याचा थैमान, त्याचेच एक दृश्य हे पहा, सर्व घराघरात पाणी साचलेलं आहे. नागरिकांची प्रतिक्रिया, यांना जाण्यासाठी रस्ता देखील नाही. ही घर पाणी गेले.
सकाळपासून आमच्या चॅनलच्या माध्यमातून शेवगाव शहरातली चालू लाईव्ह चालू अपडेट आम्ही तुम्हाला देत आहे. शेवगावचा आढावा घेत आहे. सध्याची लाईव्ह परिस्थिती, शेवगाव शहरातील गावातील परिस्थिती, नाईकवाडी मोहल्ला, खडकवस्ती, म्हसोबा नगर, ढाकणे वस्ती, विखे कॉलेज, सर्वत्र पाणीच पाणी. तर कितीतरी घरे पाण्याखाली, सर्वसामान्य जनतेचे हाल, नागरिकांना घरातून येण्या जाण्यासाठी देखील वाट नाही. कधीही पाणी वसरेल आणि कधी आम्ही घराच्या बाहेर जाऊ अशी परिस्थिती निर्माण झाली. सध्याच्या शेवगावची परिस्थिती आहे, शेवगाव शहरातली आहे. आपण सकाळपासून पाहत आहात, आपणांना विविध ठिकाणाचे अपडेट आम्ही लाईव्ह करत आहे. आत्तापर्यंत संपूर्ण शेवगाव शहरातली परिस्थिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणास लाईव्ह दाखवलेली आहे. असेच चालू अपडेट आणि चालू घडामोडीसाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याचे एक दृश्य आम्ही दाखवत आहे आपणास.
या ठिकाणी स्वतः मी पाहणी केली, कोणत्याच प्रकारे नागरिकांना बाहेर निघण्यासाठी रस्ता नाही आहे, रहदारींना देखील रस्ता नाही आहे. अक्षरशः जीव मुठीत घालून नागरिकांना प्रवास करावा लागते आणि बाहेर निघण्यासाठी तडातटीची लढत करावी लागते. हा संपूर्ण परिसर जलमय शेवगावच्या रात्रीच्या अतिवृष्टीमुळे झाल्यामुळे शेवगाव संपूर्ण जलमय झाले.
हे साधे दृश्य सध्याचे. पूर्ण परिसर जलमय झाले. त्याचाच परिसराचा आम्ही आढावा घेतला. त्या आढाव्याच्या माध्यमातूनच आम्ही आपल्यास अहमदनगर दर्पणच्या अंतर्गत आम्ही आपणास लाईव्ह दाखवत आहे शेवगावची पूर परिस्थिती. तर सर्वसामान्याचं जनजीवन विस्कळीत, सर्व जमिनी भूसंकलन सारखे झालेले आहे, निर्माण परिस्थिती झाली आहे.
याच परिस्थितीचा आढावा घेत त्याचाच एक दृश्य आपण पाहत आहोत लाईव्ह अहमदनगर दर्पणवर, अहमदनगर लाईव्ह दर्पणवर. या ठिकाणी जी परिस्थिती झालेली, पूर निर्माणसारखी परिस्थिती, सकाळपासून पाणी वाहत होतं, तर याच पाण्याच्या परिस्थितीचा आढावा घेत या ठिकाणी एक डी पी आहे. <clears throat> नागरिकांचं म्हणणं आहे या डी पीपर्यंत पूर्ण पाणी पोहोचलं होतं. <clears throat> या ठिकाणी जीवितहानी होऊ शकते.
प्रशासन को माहिती
प्रशासनाला या स्थानिक नागरिकांनी माहिती जरी माहिती दिली होती, वेळोवेळी वारंवार माहिती देऊन प्रशासनाने दखल घेतली नाही, अशी नागरिकांची प्रतिक्रिया आहे.
वेळोवेळी माहिती दिली, दखल.
तरी स्थानिक नागरिक मागणी करतायत प्रशासनाने याची तत्काळ दखल घेऊन या डी पीला उंच करण्यात यावी. आणि या ठिकाणी वाहतूक आणि रहदारी एरिया असल्यामुळे लहान लहान मु मुलं येतात, माणसं येतात, महिला येतात आणि जर या पाण्यात करंट उतरलं तर एखादी जीवितहानी होऊ शकते, अशी नागरिकांची प्रतिक्रिया आहे. त्याचाच आढावा आम्ही इथं घेतला आहे. या ठिकाणी पूरग्रस्तसारखी परिस्थिती सध्या लाईव्ह परिस्थितीमध्ये आहे. आपण पाहत आहात सर्वत्र शेवगाव शहरामध्ये म्हसोबा नगर, नाईकवाडी मोहल्ला, खडक बस्ती या परिसरात सर्व पाणीच पाणी साचलं आहे.
ठीक हो, बाईट बाईट दिली. आई तर चल बोल भला, आपण सांगू बोल. आई तर भला होगा तुझ्या हाँ तू मैं बोला क्या ही
नागरिकांना पाण्यातून येण्यात करावे लागते कसरत.
ले उसको मुलाकात बोल.
आज आमच्या वस्तीवर अशी गंभीर परिस्थिती
विषय आहे का त्याच्यामुळं आज आमची डीपी समजायचं सारं पाण्यात आहे. आणि आम्ही ते साहेबाला दोन तीन वेळेस कॉल करून ते साहेब काय आमच्यापाशी दुर्लक्षच करू राहिलेले. आणि आमचं मा मान्यता काय आहे, फक्त आम्हाला समजायचं डीपी एका साईडला घालून द्यावा, नाही तर रात्र बेरात्र आहे ना जादा कमी पाऊस झाल्यानंतर आम्हाला साऱ्याला आहे ना अंधारात राहून आम्हाला हे कळणार सुद्धा नाही का आम्ही पाण्यात बुडतो का काय बुडतो, हे आम्हाला काहीच कळणार नाहीये. का म्हणून का आज आमच्या वस्तीची परिस परिस्थिती कधी पाहिली तर टोटल पाण्यात आहे. आणि आम्हाला फक्त एवढं एवढं <coughs> सांगायचं आहे त्यांना का आम्हाला आहे ना फक्त ही डीपी कमून काय एखादा जित्रप असू किंवा माणूस असू, हे असं कधी करंट वगैरे उतरलं तर एखादा मरण त्याच्या त्याच्यामुळं आम्हाला फक्त एवढं म्हणायचं आहे का डीपी वर घ्या आणि हे काहीतरी आहे ना लवकरात लवकर आहे ना हे पाण्याची सोय लवकरात लवकर करावे, ही आमची मान्यता आहे.
प्रभाग क्रमांक तीन मधील भाग नाईकवाडी मोहल्ला, ढाकणे वस्ती, अ, विखे फाउंडेशन, म्हसोबा नगर हा भाग असून या भागात अ, अतिवृष्टीचा भरपूर परि- परिणाम झालेला आहे. तसेच अ, मी पण या भागाचा रहिवासी असून या प- भागात अ, प- म्हसोबा नगर आणि अ, विखे फाउंडेशन रोड हा जो मेन रोड जातो हा पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. तसेच प्रशासनाला आमच्या म्हसोबा नगर आणि नाईकवाडी मोहल्ला विखे फाउंडेशन परिसरातील नागरिकांनी अ, विद्युत महामंडळांच्या अधिकाऱ्याला वेळोवेळी माहिती देऊन अ, पा डी पी संदर्भात माहिती देऊन कोणतेही प्रशासनाचं इ- इकडं लक्ष नाही आहे. आणि सकाळी परिस्थिती अशी होती का डी पीच्या काठोकाठ पाणी होतं. या परिस्थितीमुळं असं आहे का ह्या भागातले प्रभाग क्रमांक तीन ह्या भागातले सगळे लेकरं ज्यावेळेस पाऊस पडतो तर इकडे येते पाणी पाण्यासाठी. तर अशा परिस्थितीत कधी हा भागातला पाणी पा पाण्याच्या ह्याच्यात डीपी कधी गेली तर हे सगळं विद्युत करंट सगळ्या भागात अ, पसरू शकतो आणि जीवितहानी होऊ शकते. याला प्रशासन जबाबदार अ, आम्ही धरू. तरी प्रशासनाने व अ, नगरपालिका प्रशासन व विद्युत प्रशासनाने अ, ह्या भागाकडं वेळीच लक्ष घालून अ, आमच्या जे नागरिक समस्या आहे जसे का पाणी, लाईट ह्या समस्या दूर करावे अशी आम्ही नागरिकाच्या वतीने व ह्या भागाच्या वतीने प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
तर आपण पाहिले आहात का म्हसोबा नगर, खडकबस्ती या लोक या नागरिकांनी प्रतिक्रिया दिली का या ठिकाणी काही जीवित हानी झाली तर आम्ही सर्रास प्रशासनाला याला जबाबदार धरू. तर प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन या डीपीला कुठंतरी एका चांगल्या ठिकाणी आणि व्यवस्थित जागेवर हलवावी अशी नागरिकांनी मागणी केलेली आहे. संवाददाता युसुफ शेख, News eighteen Ahmednagar Darpan. झाला.
सब में भारी काम आहे.